कोटेश्वराय शिव कोटेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. कोटेश्वराय शिव कोटे.
दर्शक नमस्कार, BR विशेष या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा, खरं तर ही 900 वर्षांची या यात्रेला परंपरा, पण अगदी ह्या 900 वर्षामध्ये प्रत्येक वर्षी एक नवा उत्साह आणि नवं त्याचं एक आध्यात्मिक महत्त्व आपल्या डोळ्यासमोर येतं. आणि खरोखर जर सिद्धरामेश्वर यात्रेचा विचार केला तर सोलापूरचा धार्मिक सांस्कृतिक असा हा आपल्याला ठेवा म्हणता येईल. आणि यामुळंच श्री सिद्धरामेश्वर यात्रा यामध्ये पार पडणारे धार्मिक विधी आणि त्याचबरोबर ही यात्रा आणि यात्रेच्या अनुषंगानं जे मनोरंजनाचे जी व्यवस्था जी आहे तर ती अगदी सगळीकडंच चर्चेमध्ये असते. आणि सोलापूरकर जो म्हणावा तर तो कुठं जरी असला तरी जानेवारी महिन्यात श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त तो हमखास सोलापूरला येत असतो. या यात्रेचं यावेळेचं वैशिष्ट्य कशा पद्धतीचं आहे, वेगळेपण काय आहे आणि मुख्य म्हणजे सोयीसुविधा हा भाग येतोच, तर ही एक सोयीसुविधा कशा पद्धतीची अशी एक चर्चा आपण श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचसमितीचे अध्यक्ष DHARMRAJ KADADI यांच्याशी करत आहोत. काडादीचं स्वागत आपलं. आपण म्हटलं की 900 वर्षाची परंपरा आणि याच्यामध्ये भाविकांच्या उत्साहाला कुठंच खंड पडत नाही. नव्या उत्साहानं भाविक प्रत्येक वेळेला यात्रेमध्ये सहभागी होत असतात. यावेळेचं एक वेगळेपण काय सांगता येईल?
BRच्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. आत्ताच आपण म्हणालात कुलकर्णी की ज्या पद्धतीनं 800, 850, 900 वर्ष झाले सोलापूरची ह्या सिद्धरामेश्वराची यात्रा या ठिकाणी पार पडते. काळानुरूप त्याच्यात खूप बदल होत चालला आहे, परंतु जे भक्तिभाव आहे की आजही सिद्धरामेश्वरांची अस्तित्व इथं या ठिकाणी आहे अशा पद्धतीची भक्तांची भावना आहे. आणि त्याचबरोबर तसे अनुभवही काही भक्तांना जे आलेत त्या माध्यमातून त्याचं एक पावित्र्य, त्याचं एक महत्त्व हे सोलापूरकरांनाच नव्हे तर सोलापूर, आंध्र आणि कर्नाटकात असलेल्या भाविकांना त्या सिद्धरामेश्वराच्या बद्दलची एक वेगळ्या पद्धतीची एक भावना त्या ठिकाणी आहे. आणि त्याचाच भाग म्हणून जानेवारीच्या मकर संक्रांतीच्या दिवशी 4 दिवसाची जी यात्रा या ठिकाणी होते, 12 जानेवारीला त्या ठिकाणी येण्णी मजनेगेनी या ठिकाणी 7 नंदीध्वज जे विविध जातींचे प्रतीक म्हणून त्या ठिकाणी एकत्र येतात आणि एक सर्व मिळून, सर्व जाती धर्मातील लोक मिळून ही जत्रा करतात. हा जो भाव त्यामध्ये यात्रेत आहे तो 12 तारखेला 7 नंदीध्वजांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातो. सिद्धेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांना ते प्रदक्षिणा घालून त्या ठिकाणी येतात आणि दुसऱ्या दिवशी 13 तारखेला 1 वाजता सिद्धेश्वर मंदिरातील त्या ठिकाणी समती कट्ट्याजवळ अक्षताचा सोहळा होतो. त्या ठिकाणी अत्यंत मोठ्या संख्येनं जवळजवळ 8 ते 10 लाख लोकं या सोहळ्यासाठी उपस्थित राहतात. आपण आत्ता सांगितल्याप्रमाणे आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील आणि विशेष करून सोलापूरचा जो बाहेरगावी गेलेला त्या भक्त आहे तोही ह्या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी ह्या सर्व धार्मिक विधीच्यासाठी म्हणून येतो. 14 तारखेला होम हवनाचा कार्यक्रम गड्डा मैदानावर होतो आणि 15 तारखेला त्या ठिकाणी शोभेचं दारूकाम आणि अलीकडच्या 4-5 वर्षापासून त्यापासून जर प्रदूषण होतं आहे या हेतूनं आम्ही त्या लेझर शोचंच त्या ठिकाणी सुरू केलं, ज्या माध्यमातून सिद्धेश्वरांचा आम्ही चरित्र त्या ठिकाणी दाखवतो आहे. अशा पद्धतीचा हा धार्मिक कार्यक्रम हा 4 दिवसामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्तमंडळी सगळे एकत्र येऊन त्या ठिकाणी करतात. सोलापूरची ही यात्रा अतिशय शिस्तबद्ध, एका वेगळ्या ड्रेस कोडमध्ये ही सर्व नंदीध्वजधारक या ठिकाणी 4 दिवस असतात आणि एक पावित्र्य जपून हे सर्वजण त्या ठिकाणी काम करताना दिसतात. विविध घरांना विविध अशा पद्धतीचं मान त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं जत्रा ही ॲटोमॅटिक ते ते मानकरी घरं त्यांच्यातले लोकं त्या घरातील मंडळी पुढं येऊन अतिशय लहानातलं लहान म्हणजे त्या ठिकाणी येणाऱ्या बेल वाजवण्यापासून, गंध लावण्यापासून किंवा रांगोळी घालण्यापासून हे प्रत्येक घराला त्या ठिकाणी एक एक त्या ठिकाणचा मान आहे. त्यांना कोणाला सांगावं लागत नाही. यात्रा आली की त्या घरातले लोकं त्या ठिकाणी येऊन ती सेवा बजावतात. असा एक वेगळा असा प्रकार संपूर्ण भारतातच माझ्या मते अशा पद्धतीनं होणारा हा शिस्तबद्ध ही यात्रा नक्कीच पाहण्यासारखी आहे. यावर्षीही अतिशय तशाच पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे आणि मला वाटतं की सिद्धेश्वराची भक्ती करत असताना ही सगळी मंडळी अतिशय आनंदाने या ठिकाणी येऊन या धार्मिक विधीमध्ये तर येतात, परंतु गड्डा मैदान जो मोठ्या प्रमाणात राहतो त्या गड्डा मैदानावरती येऊन मनोरंजनाच्या कार्यक्रमातही आनंद त्या ठिकाणी लुटत असतो.
सर, प्रत्येक वेळेला एक महत्त्वाचं म्हणजे मागच्या वेळेला एक फार एक चांगली गोष्ट घडलेली होती की सगळे धार्मिक विधी हे वेळेत झाले आणि त्याचं भक्तांमधून आणि सोलापूरकरांमधून मोठ्या प्रमाणात स्वागत झालं. यावेळी देखील ही गोष्ट पाळण्यात येते का आणि त्यासाठीचं नियोजन कशा पद्धतीचं, म्हणजे वेळेमध्ये हे सगळे धार्मिक विधी व्हावेत असं भाविकांची ती इच्छा असते आणि सगळीच ती व्यवस्था त्या पद्धतीची असते. तर यावेळी देखील ही गोष्ट म्हणजे याचा विचार केला गेला.
सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं ह्या यात्रेच्या साठी ज्या गोष्टी लागतात किंवा ज्या नियोजन त्या ठिकाणी लागतं आणि जे काही त्या ठिकाणी अडचणी येत असतील त्यासाठी जे काही प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत ते सर्व घेतले जातात. उद्यापासून ही यात्रा चालू होते. 12 तारखेला काही अडचण नसती. मुख्यत्वे आपण विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे अक्षता सोहळा आणि होम हवनाचा हे 2 कार्यक्रम साधारण वेळेत पार पाडण्यासाठी सर्वजणच प्रयत्न करत असतात. परंतु अलीकडे लोकसंख्या वाढली आहे, पूजा अर्चा वाढलेल्या आहेत आणि त्यामुळं वेळेत त्या ठिकाणी यायचं प्रमाण नाही. आम्ही लहानपणी किंवा तुमच्या लहानपणी आपण बघत असाल की त्या ठिकाणी एवढी गर्दी पण नसायची. आम्ही भगिनी समाजमध्ये आरामात कार घेऊन जाऊन अक्षता सोहळा करायचो, त्यामुळे तिथं गर्दी नसायची आणि अक्षताही सोहळाही 10:30-11 वाजता व्हायच्या. आज काळानुरूप हे पूजा बदलल्या आहेत, लोकांची संख्या वाढली आहे, उत्साह वाढलेला आहे आणि त्या माध्यमातून लवकर करण्याचा हा प्रयत्न सगळ्यांचाच असतो. परंतु तो काही ना काही कारणानं पुढं मागं होतो. पण याही वर्षी आमचं नियोजन असं आहे की ते वेळेत व्हावं ह्या दृष्टीनं त्या ठिकाणी देवस्थान पंच कमिटी प्रयत्नशील आहे. आपण आशा करूया की हे दोन महत्त्वाचे आहेत ते वेळेत व्हावे, कारण या ठिकाणी भाग घेणारा जर जसा परगावाहून येणारा, ग्रामीण भागातून येणारा, इतर राज्यातून येणारा जसा भक्त आहे, तशाच पद्धतीनं जवळजवळ सकाळी 10 वाजल्यापासून त्या ठिकाणी महिला आणि मुलं ह्या अक्षता सोहळ्यासाठी येऊन त्या ठिकाणी बसलेले असतात. संध्याकाळी 9 वाजता काय 7 वाजल्यापासून होमच्या कार्यक्रमालाही लहान मुलं आणि बायका आलेल्या असतात आणि म्हणून हे वेळेवर झालं तर त्यांनाही त्या ठिकाणी त्यामध्ये आनंद लुटता येतो आणि ते वेळेवर पार पाडलं तर त्यांच्यावर आपण पाहिलं गेल्या 2-4 वर्षामध्ये ह्याला उशीर झाल्याने काही जणांना चक्कर येणं, काही जणांना इतर गोष्टी आरोग्यामुळे त्रास झालेला आपण पाहिलो, तर ती काळजी घेण्याचा प्रयत्न देवस्थान पंच कमिटी आणि हे सर्व यात्रेचे मानकरी मिळून घेतो आहोत.
याचबरोबर श्री सिद्धेश्वर मंदिर म्हटल्यानंतर धार्मिक पर्यटन हा आपल्याकडे नेहमी चर्चेचा विषय होतो की धार्मिक पर्यटनासाठी भर घालणारं असं एक हे धार्मिक क्षेत्र, श्री क्षेत्र आपल्या सोलापूरच्या बाबतीत आपण ज्याचा उल्लेख करतो. नेमकी ह्या सगळ्या सुविधा आपल्या श्री सिद्धरामेश्वर यात्रेदरम्यान दिसतात, पण इतर वेळेलासुद्धा हे धार्मिक पर्यटनाला चालना मिळावी अशा पद्धतीचं वातावरण होण्यासाठी कोणती पावलं साधारणपणे उचलली जात आहेत आणि आपला देखील कशा पद्धतीचा विश्वास आहे की नक्कीच धार्मिक पर्यटन म्हणून आपल्या इथं हे नावारूपास येईल आणखी?
आपण सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी या धार्मिक क्षेत्राला विशेष करून सोलापूर जिल्ह्यात आणि आजूबाजूला जे धार्मिक स्थळ आहेत, तुळजापूरचं तुळजाभवानी असू देत, पंढरपूरचं विठ्ठल मंदिर असू देत, स्वामी समर्थ हे अक्कलकोटला आहे, ह्याला येणारी मंडळी भरपूर आहेत आणि त्याला घेत असताना ही सगळी बाहेरगावाहून येणारी मंडळी हमखास करून सिद्धेश्वर मंदिरालाही त्या ठिकाणी येतात. आमचा हा विचार आहे की जर एकदा ही मंडळी बाहेर आपण म्हणतात तसं धार्मिक पर्यटन वाढण्याच्या दृष्टीने ह्या सर्व मंदिराला जसं भेटीला येतात, तर सिद्धेश्वर मंदिराला आल्यानंतर त्या ठिकाणी तो आल्यानंतर त्यांना 2 ते 3 तासाचं करमणूक किंवा सिद्धेश्वराच्या बद्दलचं जे काही त्यांना भक्ती आहे ती भक्ती आहे किंवा त्याच्या सानिध्यात राहायची त्यांना एक आस असते की ज्या माध्यमातून ध्यान मंदिरामध्ये राहून सिद्धेश्वराचं ध्यान करावं अशी भूमिका आहे. त्यासाठी सिद्धेश्वराच्या या मंदिरच्या जीर्णोद्धाराच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी एक 400 ते 500 लोक एकाच वेळेस ध्यान करतील असं ध्यान मंदिर बांधतो आहे. आणि एकदा ते झाल्यानंतर मंदिर आणि मंदिर परिसरातील 35 एकराच्या तलावामध्ये अनेक असे करमणुकीचे किंवा नौकाविहारसारखा असेल, सिद्धेश्वराचं चरित्र सांगणारी गोष्ट असू देत, अशा पद्धतीच्या काही ॲक्टिव्हिटीज आम्ही त्या ठिकाणी राबवतो आहे. ते नजीकच्या काळातच चालू होईल, झाल्यानंतर जाहीर केलं जाईल, जेणेकरून आलेला माणूस किंवा आलेला भक्त त्या ठिकाणी सिद्धेश्वराचं दर्शन घेईल, त्याच्यावरती चरित्र त्या ठिकाणी बघेल, त्याच्यावरचं जे वचन साहित्य आहे त्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. काही प्रमाणामध्ये प्रदर्शनाच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी देवळामध्ये त्या ठिकाणी कशा उपलब्ध करता येईल याचाही आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. नौकाविहाराचा एक त्या ठिकाणी मोठा असा एक प्रोजेक्ट त्या ठिकाणी राबवतो आहे की आलेल्या लोकांना एक तास अर्धा तास हे नौकाविहार करणं अशा पद्धतीची त्या ठिकाणी स्कोप करतो आहे की ज्या माध्यमातून भक्तमंडळी तिथं राहतील. त्या ठिकाणी सिद्धेश्वराच्या चरित्रावरती आणि वचन साहित्यावरती ज्या LED स्क्रीनच्या माध्यमातून किंवा ह्याच्यामधून चरित्र आम्ही गेले शोभेच्या दारूच्या कामाकडे दाखवतो आहे, तर तशा पद्धतीची काही प्रवचनं काही हे तर आपण दररोज संध्याकाळी आठवड्यातले निदान 3 दिवस तशा पद्धतीनं त्या ठिकाणी दाखवावं की जो बाहेर येणारा जो पर्यटक आहे तो त्या ठिकाणी बसावा आणि गेल्या 800-900 वर्षाचा जो इतिहास आहे, ज्या काळामध्ये अतिशय चांगले संत म्हणजे 12व्या शतकामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये ज्या संत होऊन गेले आणि त्यांचा जो एकमेकावर प्रभाव होता तो या माध्यमातून 12व्या शतकात झालेलं कार्य या ठिकाणी लोकांच्या समोर कशा पद्धतीनं नेता येईल याचा प्रयत्न आम्ही देवस्थानच्या माध्यमातून करणार आहोत.
नक्कीच, म्हणजे धार्मिक पर्यटन म्हणजे श्री सिद्धरामेश्वर यात्रा होतेच आहे, पण याचबरोबर धार्मिक पर्यटन म्हणून जो आपल्याकडे विचार होतो तर त्या बाबतीत कोणती पावलं उचलण्यात येतात त्याविषयीची माहिती त्यांनी दिली. नेमके आपण ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रा म्हटल्यानंतर अगदी उत्साहाला उधाण आलेलं असतं, भक्तीचा एक आपण ज्याला म्हणू जनसागर, भक्तिरूपी जनसागर जो आहे तर तो या दरम्यान आपल्याला सोलापुरात दिसून येतो. याचबरोबर असं होतं की यात्रा म्हटल्यानंतर कुठेतरी एखादी व्यक्ती काहीतरी वादाचा प्रसंग निर्माण करते, तशी वक्तव्य करते, पण हे सगळं बाजूला सारून श्री सिद्धरामेश्वर आता आनंदात आणि उत्साहात आणि मोठ्या भक्तिभावानं साजरी व्हावी या पद्धतीचं आव्हान कशा पद्धतीनं तुम्ही कराल? सोलापूरकरांना सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त आव्हान.
नाही, उद्यापासूनच आता सिद्धरामेश्वराची यात्रा सुरू होते. मी मगाशी म्हणलं की इतर राज्यातूनही आणि महाराष्ट्रातूनही मोठ्या संख्येनं या ठिकाणी भक्तमंडळी ह्या यात्रेनिमित्त येतात. त्यांच्या इथं राहण्याची, त्यांना प्रसादाची आणि सर्व धार्मिक विधीमध्ये सामावून घेण्यासाठी जे काही करता येईल किंवा दरवर्षी करत आलो त्याहून या ठिकाणी सर्व काळज्या म्हणजे जवळजवळ 60 CCTV ठेवलेले आहेत. काही ॲक्सिडेंट वगैरे झाले तर त्यासाठी ॲक्सिडेंटल विमा त्या ठिकाणी उतरवलेला आहे. पोलीस यंत्रणा खूप मोठ्या प्रमाणात या सर्व ह्याच्यामध्ये दरवर्षी काम करते, त्याबद्दल त्यांचेही मला मनापासून आभार मानायचे आहेत की ज्या पद्धतीनं गर्दी होते त्याचं नियोजन त्यांच्या माध्यमातून एवढं चांगलं होतं की त्यामुळे कुठलेही असे चुकीचे प्रकार या ठिकाणी घडताना दिसत नाहीत, कमीत कमी ते घडतात. आणि त्या माध्यमातून एक प्रकारचं जे भक्त येतात त्यांना एक म्हणजे सेक्युरिटीचा भावना त्यांच्यामध्ये असते. आणि माझं एकच आव्हान या निमित्तानं भक्तमंडळींना या ठिकाणी आहे की आपण येता तर चारही दिवस आपण ह्या धार्मिक विधीमध्ये सहभागी व्हावं, सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन ध्यानधारणा त्या ठिकाणी करावी आणि त्याचबरोबर त्याचा आशीर्वाद घेऊन जे मनोरंजनाचे कार्यक्रम गड्डा यात्रेच्या माध्यमातून भरवले जातात त्याचाही आनंद आपण सहकुटुंब त्या ठिकाणी लुटावा. परंतु त्याचबरोबर या ठिकाणी हे सगळं मोठं प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी अडचणी आणणारे लोक आत्ता तुम्ही कुलकर्णी म्हणालात आहेत, परंतु असे राहणारच आहेत. जेव्हा चांगलं काम मोठं काम होत असताना काहीतरी शिंतोडे फेकणारे लोक असणार आहेत, त्याकडे आपण लक्ष देण्याची गरज नाही. मला वाटतं आपण आपलं चांगलं काम समोर ठेवत जावं. लोकांना माहीत आहे काय चांगलं आहे काय वाईट आहे आणि म्हणून आपण ते करतो आहोत. सुवर्ण सिद्धेश्वरच्या माध्यमातून आपण अनेक योजना ह्या सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून आपण करतो आहोत. माझ्या मते यावर्षी आपण गर्भमंदिर जे केलं चांदीचं करायचं ठरवलं होतं ते चांदी आणि सोन्याच्या माध्यमातून काही भागामध्ये काही म्हणजे जवळ 100% पूर्ण केलेलं आहे आणि त्या माध्यमातून जवळजवळ 1200 किलो चांदी त्या ठिकाणी लागलेली आहे आणि एक 2.5 किलो एक सोनं त्या ठिकाणी आपण वापरलेलं आहे. त्या ठिकाणी प्रकाश आणि ह्या माध्यमातून अतिशय सुंदर म्हणजे जसं एक अपेक्षा होती लोकांची की पुण्याच्या दगडूशेठ गणपतीसारखं या ठिकाणी व्हावं, त्यासारखं तेवढं नसलं तरी पण अतिशय सुंदर अशा पद्धतीचं गर्भमंदिर झालं आहे. सोन्याचा कळस त्या ठिकाणी, कळस आणि त्याचा खालचा भागही आपण सोन्याचा 2 वर्षापूर्वी केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये पुढचा सभामंडप त्या ठिकाणी होत आहे, एंट्रन्स अतिशय सुंदर होतो आहे आणि इतरही अनेक गोष्टी आपण मी आत्ता मागे सांगितल्या त्याप्रमाणे हे केलेल्या आहेत. आणि त्यामध्ये ध्यान मंदिर तेही अतिशय चांगल्या पद्धतीचं निर्मिती येत्या 2-4 महिन्यामध्ये त्या ठिकाणी होईल. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्या ठिकाणी भक्तांना अजून ज्या काही सोयी आहेत किंवा मी मगाशी सांगितलं तसं सिद्धेश्वराचं वचन साहित्य असू दे ते उपलब्ध त्या ठिकाणी करायचं आहे. त्यांच्यावरचं चरित्र त्या ठिकाणी समग्र चरित्र अनेक माहिती नाही त्या सगळी माहिती त्या ठिकाणी घेऊन ते उपलब्ध म्हणजे पुस्तकाच्या रूपानं आणि CDच्या रूपातनं त्या ठिकाणी आपण उपलब्ध करायचा प्रयत्न करतो आहे. दासोह अन्न दासोहचं आणि यात्रिक निवासाचं प्रोजेक्ट मोडणार आहे. हे सगळं काम असं सोपं मोठं काम आहे आणि त्या मोठ्या कामामध्ये मला भक्तांना आणि नागरिकांना आव्हान करायचं आहे की देवस्थानच्या ह्या पूरक अशा कामाला आपल्या परीनं आपण, मी म्हणत नाही किती दिलं पाहिजे, परंतु आपला हातभार त्या ठिकाणी लावा. सिद्धरामेश्वर हे आपल्या भक्तांकडनं करून घेतो यावर माझा विश्वास आहे आणि ते चांगलंच करून घेत असतो. सगळ्यांनी मिळून आपण त्याला हातभार लावला तर लवकर लवकर हे प्रोजेक्ट पुढं जातील आणि एक सुंदर, अतिशय पवित्र असलेलं ठिकाण, अतिशय सुंदर असलेलं ठिकाण ते अजून सुंदर करण्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावावा एवढीच नम्र विनंती आहे. सिद्धेश्वर यात्रेच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 15 जानेवारी रोजी शोभेच्या दारूचं काम त्या ठिकाणी होत असे, परंतु गेल्या 4-5 वर्षामध्ये लोकांची मागणी अशी होती की पर्यावरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे आणि पोल्युशन मोठ्या प्रमाणात शोभेच्या दारुकामुळे होतं आहे, म्हणून ते कमी करून दुसरं काही करता येईल का, आणि म्हणून सिद्धेश्वरांचे चरित्र या लेझर शोच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवण्याचा अत्यंत यशस्वी प्रयत्न गेल्या 4-5 वर्षामध्ये आपण केला आणि त्याला सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. आणि याही वर्षी तशाच पद्धतीनं सिद्धेश्वरांची कमरी कोळलं, म्हणजे ज्या मल्लिकार्जुनाला हुडकत ते श्रीशैलला जातात आणि तिथल्या कमरी कोळं ह्या दरीमध्ये मल्लिकार्जुनाचे भेट मिळत नाही म्हणून त्या ठिकाणी ते आपला शेवट करण्यासाठी जातात, तिथं उडी मारतात, त्यावेळेस येऊन साक्षात मल्लिकार्जुन त्यांचे हात धरून त्यांना थांबवतात. ही घटना जी आहे ती मूर्तीच्या रूपात त्या ठिकाणी उभी करते. आपल्याच भागातील एक वरकट म्हणून कारखान्याचे संचालक होते, त्यांचे चिरंजीव आज पुण्यामध्ये मूर्तिकार आहेत, त्यांनी ह्या दोन मूर्त्या बनवलेल्या आहेत. मल्लिकार्जुनाची एक 22 फुटाची मूर्ती आणि लहान सिद्धेश्वराची 10 फुटाची मूर्ती, आणि ह्या स्टॅच्यूवरती त्या ठिकाणी लेझरच्या वापराने 2D प्रोजेक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी सिद्धेश्वराचं एकंदरीत सुरुवातीपासूनचं शेवटपर्यंत चरित्र आणि संपूर्ण लेझरचा शोच्या त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचं शो त्या ठिकाणी आपण करतोय. हे यावेळेसचं एक वेगळं वैशिष्ट्य ठरेल.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रा याचा एक महिमा आणि महात्म्य जे आहे ते आघात अशा पद्धतीचं आहे. आपण सुरुवातीलाच म्हटलं की 900 वर्षांची परंपरा आणि प्रत्येक वर्षागणिक भाविकांमध्ये वाढणारा उत्साह आणि वाढणारा भक्तिभाव या दोन्ही गोष्टी उल्लेखनीय अशाच म्हणाव्या लागतील. आणि श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त पार पडणारे जे धार्मिक विधी आहेत तर त्याचं एक महत्त्व जे आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे. त्यातही खास करून अक्षता सोहळा हा खरं तर भूवैकुंठीचा अनुपम्य असा सोहळा असतो आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडत असतो.
हे सिद्धरामेश्वर यात्रेचं महत्त्व आणि याचबरोबर या यात्रेदरम्यान ज्या सोयीसुविधा भाविकांसाठी निर्माण करून दिल्या जातात त्याविषयीची एक सविस्तर माहिती आता श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष DHARMRAJ KADADI साहेबांनी दिली. खरोखरच आपण म्हणतोय की ही श्री सिद्धरामेश्वर यात्रा आणि याचं महत्त्व आणि याचबरोबर धार्मिक पर्यटन म्हणून श्री सिद्धरामेश्वर मंदिरासंदर्भात जी काही विकासात्मक पावलं उचलली जात आहेत त्याविषयी देखील काडादी साहेबांनी सविस्तर अशी माहिती दिली. याबद्दल BR न्यूजच्या वतीनं आणि सोलापूरकरांच्या वतीनं देखील त्यांचे मनपूर्वक आभार. साहेब, धन्यवाद.